नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना उकडीचे मोदक करते, त्याच्यासाठी हे मी मिक्सरमध्येच बारीक केलं हे. बाजूला हा गूळ, ही खसखस त्याला लागणार आहे आणि वेलदोड्याची पूड, थोडीशी साखर टाकून ती पुढे बनवली. साजूक तूप घातलं. आता मी ही खसखस घालते. आता मी गूळ घालते याच्यामध्ये, एक वाटी गूळ. हा, गूळ बघा पातळ झाला, आता वितळला एकदम. आता मी ना हे एक वाटी हे सवे गुळाचं सव हे टाकून घालून घेते याच्यात. दडाची पूड मी घातली याच्यामध्ये. आता हे झालं बघा, एवढं पाणी सगळं आटलं आणि आता मी काढून घेते. आता झालं, इतकं बस झालं, ते होईल नंतर. गूळ आहे ना, गुळाने असं घट्ट होऊन झाले. याच्यापेक्षा जास्त घट्ट केलं तर मोदक कडक होतात ना, म्हणून मी थोडं पातळच ठेवते. आता थोडंसं ओलसर असं पाहिजे असतं, नंतर ते होत असं मिळून येतं सगळं. आता हे संकेत मोदक पीठ आहे, त्या मी पिठापासून मोदक बनवते, उकडीचे मोदक. हां, आता मी एक वाटी पीठ घेते ना, हे एक वाटी दूध घातलं, दूध घातलं आणि पाणी घातलं, तूप घातलं. आता मी ना हे झालं, कुठे गाठ नाही राहिली. आता सगळ्या गाठी मी हे करून घेतल्या, मोडून घेतल्या याच्या गाठी. आता ना मी थोडं झाकण ठेवते. वाफ दिली, आता झालं, वाफ दिली. आता मी ह्याला काढून घेते. आता हे बघ, काढून घेतलं मी. आता हे बघा, पीठ थोडंसं गरम आहे ना म्हणून.